सहा रूम बंद आहेत. मी 2 दिवसाआधी पण या ठिकाणी पाहणी केली होती आणि आता आपण सर्वांनी आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी रूममध्ये आपण गेलो. वर्षानुवर्ष ती रूमला लॉक होतं, तर खरंच बघितलं तर त्या रूममध्ये आज शेकडो लिटर पाणी आहे आणि त्याच्यामध्येच हजारो किडे आहेत, त्याच्यामध्ये जिवंत जंतू त्याच्यामध्ये फिरत आहेत. विचार करा, म्हणजे ते पूर्ण जो पाझर फुटलेला आहे जमिनीतून, पूर्णपणे ही जी बिल्डिंग आहे ही आतमधून पूर्णपणे खचत चाललेली आहे. इथले राहणारे नागरिक पण आतमधून पूर्ण संपत आहेत, पण या ठिकाणी सरावली ग्रामपंचायतचं लक्षच नाहीये, कारण पूर्णपणे बिल्डिंग खचलेली आहे, कधीही बिल्डिंग पडू शकते.
तसंच आत्ताच आपण बघितलेलं आहे का बघा, आता आपण एखादी रूम किंवा फ्लॅट घेण्यासाठी किती पैसे लागतात आणि इथल्या ह्या रूम बंद अवस्थेत आहेत. मग जे आहेत मालक किंवा कोणी आहे ते फक्त गटारीमुळे त्यांना त्याचा फायदा म्हणजे घेता येत नाही.
हो, खरी गोष्ट. आता इथे हे काका पण मालक आहेत, काकांची पण एक रूम आहे या ठिकाणी, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकताय.
काका, काय बोलणार, तुमची इथे रूम आहे, किती वर्षापासून बंद आहे?
अरे, 4-5 बजे से बंद है रूम. इधर कोई आता ही नहीं. इतना पानी नीचे से बहता है ना गटर का, बाहर से दादर से होकर बाहर जाता है रोड पे. इधर आने को तकलीफ होता है.
तो आपकी रूम बनी है?
बंद है ना, आज वो 5-6 साल हो गया बंद होकर.
आप रहते किधर हो?
हम तो धाई नगर रहता हूँ.
ओके, तो ग्राम पंचायत को आपने पत्र व्यवहार किया था कि?
तो मैं तो नहीं गया था.
तो आपको क्या है, मतलब गटार?
हाँ, गटर तो बनाने का ना, सबको है रहा है कि गटर बन जाए, लेकिन कैसे रहेगा आदमी, पब्लिक कैसे रहेगा इसमें? कोई आता नहीं है इधर, आने का भी रास्ता नहीं है. पानी जब आता है, अभी तो थोड़ा अभी इधर सूखा है, तो पानी इधर 1 फीट पानी रहता है. इधर आने को नहीं होता है, पत्थर रखकर आदमी सब आता है ऊपर वाला.
आत्ताच काकांनी सांगितलं, पण असा पण प्रश्न आहे का आत्ताच आपण बघितले की गटारी तुडुंब भरायला लागली आहे प्लॅस्टिक टाकून. काही महिन्यांनी कदाचित गटार ओव्हरफ्लो होईल आणि पूर्ण पाणी बाहेर येऊ शकतं. जसं आता आपण रूम बघितल्या पूर्ण भरलेले आहेत, तसं रस्त्यावर सुद्धा पाणी येऊ शकतं. पावसाळ्यात तर पाणी येतच, मग दुसऱ्या दिवसामध्ये पण पाणी येऊ शकतं.
खरी गोष्ट आहे. अजून एक महत्वाचा विषय सांगेल की सरावली ग्रामपंचायतने प्लास्टिक बंदीसाठी एक ग्रामसभा पण विशेष घेतली होती प्लास्टिक संदर्भामध्ये. आज सरावली गावामध्ये प्लास्टिक बंदी असताना ते कोण नक्की दुकानदार आहेत त्यांची चौकशी केली पाहिजे. मध्ये मधुर हॉटेलच्या परिसरात फक्त सरावली ग्रामपंचायतचे एक दोन कर्मचारी पावत्या फाडत होते की जे प्लास्टिक देत आहेत. आज तुम्ही बघत असतील की
नाही, ते फक्त पावती लोकांना शासनाला दाखवण्यासाठी फाडत असतील.
हा, शासनाला आता नक्कीच मी आता RTIच्या माध्यमातून बघणार आहे की किती लोकांना त्यांनी पावत्या फाडल्या.